सुवर्णा मोरेंच्या वतीने आयोजित कोजागिरी पौर्णिमा विविध कार्यक्रमातून संपन्न. खोपोली नगरीतील सिद्धार्थ नगर येथे सालाबादप्रमाणे यावर्षीही युवा नेत्या सुवर्णा मोरे यांच्या वतीने कोजागिरी पौर्णिमा विविध कार्यक्रम राबवून संपन्न करण्यात आली. यात संपूर्ण परिसरातील लहान मुले, महाविद्यालयीन तरुण, तरुणी, युवा वर्ग, महिलांनी सहभाग घेतला. खोपोली नगरीतील राष्ट्रवादी काँग्रेसच्या शहर अध्यक्षा तथा युवा नेत्या सुवर्णा संतोष मोरे या विविध उपक्रम राबवत महिला सक्षमीकरण, विद्यार्थी सहकार्य, वैद्यकीय मदत करताना पाहायला मिळतात. याच माध्यमातून यावर्षी त्यांनी खोपोली नगर परिषद प्रभाग क्रमांक तीन मध्ये मोठ्या प्रमाणात कार्यक्रम राबविले. सिद्धार्थनगरमध्ये कोजागिरी निमित्त सुवर्णा मोरे यांच्या वतीने विविध स्पर्धाचे आयोजन केले. यात गरबा नृत्य स्पर्धा, गरबा नृत्यत फॅन्सी ड्रेस स्पर्धा, विद्यार्थी सक्षमीकरणासाठी वह्या पेन वाटप, लकी ड्रॉच्या स्पर्धेतून पैठणी वाटप असे नाना विविध स्पर्धात्मक कार्यक्रमाचे आयोजन केले होते. सर्व ग्रामस्थांनी या कार्यक्रमाचा आस्वाद घेतला व कार्यक्रमांती मसाले दुधाचा आनंद घेतला.